नमस्कार, कसे आहात? आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप सारं मनापासून स्वागत आहे. हसत राहा, खुश राहा, आनंदी राहा. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर मंडळी, आषाढ महिना चालू झालेला आहे, तर आखाड म्हटलं जातं. तर कोणी कोणी आखाड ताळला आहे नक्कीच सांगा. तर आखाड महिन्यातलं मी तुम्हाला सांगत आहे की आपल्याला आज जायचं आहे सगळ्या देवांना नारळ फोडण्यासाठी. बरेच जण नैवेद्य वगैरे करतात, तर तोच आखाड महिना आहे आपला. तर चला आपण जाऊया, कोणकोणत्या देवाला जाणार आहे त्यासाठी तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा आणि आपला व्हिडिओ पाहत राहा. आणि हां, चॅनलला सबस्क्राईब करायचं बरं का नक्की. चला आपण जाऊया, आज कुठं कुठं जातोय ते तुमच्याबरोबर मी शेअर करते. चला.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. मंडळी, आजच्या व्हिडिओमार्फत आपण काय पाहणार आहोत हे तर तुम्हाला समजलेच असेल, परंतु कोणत्याही चांगल्या कामाची सुरुवात करताना आपण बाप्पाच्या आशीर्वादाने ते आपण का त्या कार्याला सुरुवात करतो. हे आहे आमच्या एरियामधलं गणपती बाप्पाचं सुंदर असं हे मंदिर. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. पहिला तर मान आपल्या गणपती बाप्पाचा. चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला.
आज काही गर्दी नाही आहे. या ठिकाणी आता देवीचं मंदिर आहे, इकडे आपल्याला नारळ फोडायचं आहे. चला चला तुम्ही पण आमच्या बरोबर. गर्दी वगैरे काहीच नाही, पटापट आवरूया आपण. चला. हे बघा, रोजचा आपला हा जायचा रोड आहे. या रोडला आहे देवीचं मंदिर.
कधी म्हणतात सांग बरं.
काय दादा बाहेर नाही आला? आला बाई तरी
हे जलाची बॉटल किती ठेवली का?
नाही ठेवली बाबू, ये इकडे. ओ ओ सरळ धरा की. हा
इथे नारळ फोडा, छाती फोडू नये. कसं मस्त वाटत असं.
आहे ना, किती छान वातावरण आहे बघ ना, बघ मस्त एक नंबर.
त्या आजी बाबा इथेच राहतात वाटतं.
हा, तो त्या पत्र्याच्या शेडमध्ये राहतं, बरं वाटतंय ना ही पुन्हा. तर मंडळी, आता आहे आखाड महिना आणि आखाड महिन्यामध्ये आम्ही फोडतोय प्रत्येक आमच्या इथं जेवढ्या देवी आहे आणि मंदिर आहे त्या मंदिराच्या ठिकाणी आम्ही नारळ फोडतोय. आखाड महिना आहे, आषाढ महिना. आषाढ महिना चालू झाल्यानंतर ना पौर्णिमा झाली की पौर्णिमेच्या नंतर ना हे नारळ फोडायला सुरुवात करतात. तर आम्ही आता नारळ फोडत आहोत. आज आहे रविवार, त्यामुळे संडे स्पेशल आमचा आजचा आज हा ब्लॉग असणार आहे, व्हिडिओ असणार आहे. दाद्या बघा कसं बघतो इकडं. बोल की.
झाड दाखव मला झाड.
कुठे झाड? झाड दाखव, तू बोल की.
बोललेलं मागाशी.
तर बघा आता आम्ही असं बसलो इथं. इथं आहे हे मंदिर, देवीचं मंदिर आहे. हा आमचा रोजचा जाण्या येण्याचा रोड आहे. ही आमच्या इथली देवी आहे, आमच्या घरा शेजारचीच, म्हणजे घरा शेजारी नाही, जाण्या येण्याच्या रोडवरतीच आहे. आणि इथलं वातावरण बघा कसलं सुंदर झालंय.
मस्त हवा.
मस्त हवा सुटली आणि गार वाटतंय एकदम. बघा आज रविवार, मंगळवार, शुक्रवार या रोजी सगळेजण नारळ फोडतात, बरेच जण नैवेद्य वगैरे करतात. बघा आता या आजी पण आल्यात इकडे. बघा मस्त सुंदर असं वातावरण आहे आणि ह्या वातावरणात बसलोय आम्ही. चला.
नगर दिसत दिसत दिसतंय दिसलं दिसलं.
हा दिसलं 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 दिसलं. तर मंडळी बघ आपल्याला जायचंय आपल्या खालच्या म्हसोबाला इथं नारळ फोडायला. बघा आता हे पाऊस झाल्यामुळे कसलं भारी वातावरण आहे इथं पण. बघा त्या दिवशी उरसाला आलतो तेव्हा इथूनच आलो होतो आपण इकडे, चालत आलो होतो आपण, है ना.
इथून इथून हा झाड बघ.
हे बघा हे बोर्ड पप्पांच्या कॅपपेक्षा माझा गॉगल पडला होता, आता भाग उतरायला लागला असतं. हो नवल नवल कोल, नवल लय जण नवकल म्हणतात, नवल कोल म्हणतात.
नावखल म्हणतात त्याला, नावखल.
चला मग गॉगल काच पडायला लागलं.
मला आठवतंय पण लास्टला टी एक पी ते कळत आहे ते नाही का ट्रम्प ट्रम्प
हा पी आळूची पानं काढतात बघतो ती आत्या तिथं बसली.
पुदिन्याचं वावर आहे बघ पुढं.
हे पुदिना नाही रे, सालरे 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 सालरे.
सांग करू का चालू?
हा शेंडी देवाकडे करायची.
असं व्हिडिओ
नाही करत मी, कंटिन्यू करेन, तू पुढं ये ना पाय. हा लाव की इकडे लाव लाव. हम्म.
हम्म.
मग त्यांनी पण नाही सुधरत.
इकडं नाही, इकडं नाही, इकडं. हम्म.
ए, दीदी, ए, अगं काय ए? पान तोडू नको. मुळा कुठे? दुसरी पुडी कुठे?
हम्म. बस बस, पाणी टाकी देवाला. खरं होतं बघ, खरं होतं.
पाणी
दादा धुतला. हे एक काम करा, इकडे इथं पुस माग माग इथं वडणीला
झाडासाठी
त्याला चिक असेल. लटकू, ए नको लटकू गप. बघ सीताफळ ह्याला बघ,
छोटे छोटे.
है ना. हे बघ सीताफळ, धर ना पिशवी धर. हा thank you. नीट धर दादा. सॅलरी बघा, हे सगळं सॅलरीचं वावर. कोथिंबीर नाही, सॅलरी ती.
तुझ्या तो तुझी आपली सॅलरी, तुझी सॅलरी धरती
हे बघ, हे मस्त वास येतो याचा.
नाही.
नो, हे बघा, आता तुम्हाला दाखवली का ती आहे सॅलरी. ते ना शक्यतो मटणाच्या भाजीत वगैरे टाकतात.
म्हणजे काय?
आणि पिवड्या मला काय म्हणतोय, दादा मला काय म्हणतोय, मम्मी धर तुझी सॅलरी आजची. ही सॅलरी वेगळी आहे, ती सॅलरी म्हणजे पेमेंट ती वेगळी. या भेंडीचं झाड, भेंडी लावली इथं. आणि हे आहे नवकल, अगदी छोटी नाही तर नेली असती, ह्याची रेसिपी करून दाखवली असती मी तुम्हाला. मस्त बघा तिकडं रानात बायका काम करतात, काय भारी वाटते, एक नंबर वातावरण झाले. इकडं आपण लास्ट टाइम आलो होतो तिकडे ती आत्या आहे, पण आता उशीर होतो, नको जाऊ द्या जायला आता तिकडं. आणि इकडं आळूची पानं मस्त हिरवीगार अशी.
आणि गवती चहा दाखवायचा होता, लय लांब आहे तिकडं गवती चहा. त्याच्या पलीकडं इथं झाले बघा गवती चहाची एक शेती इथं केली. तिकडं विहीर आहे. सगळे व्हिडिओ मार्फत मागच्या आपण टाकला होता एक व्हिडिओ, त्याच्यात बरोबर शेअर केलेले. चला जाऊया आपण. <laughs> मला माहितीच नाही की आलाय समोर. तर मित्रांनो बघा इकडं ना मस्त पावसाचं वातावरण झालंय, कसला ढग गच्च भरून आल्यात. एक नंबर. आता कुठल्याही क्षणी पाऊस पडन असं वातावरण झालंय, एक नंबर.
ब ब
एक गपना स्वतः.
हो का?
तर चला बघा किती छान असं हे वेल चढले, कारल्याचं वेल आहे.
हो.
तर मंडळी इथं आलेलो आहोत आम्ही म्हसोबाला आणि म्हसोबा देवाला सुद्धा आखाड महिन्यात नैवेद्य करतात, नारळ फोडतात. तर चला आजचा हे आज आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन. Bye bye.